जय जय रामकृष्ण हरी. आई राजा उदे उदे. आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे. आपण रोज नवरात्र उत्सवानिमित्त आपल्या चॅनलवरती एका नवीन देवीच्या मंदिराचा व्हिडिओ प्रसारित करत असतो. तर आज सहाव्या दिवशी आपण satvai मातेच्या दर्शनाला आलेलो आहे. पहिल्या दिवशी तुळजाभवानी, दुसऱ्या दिवशी पद्मावती, तिसऱ्या दिवशी येडेश्वरी, चौथ्या दिवशी केंद्राई माता तसेच यमाई माता आणि पाचव्या दिवशी संतोषी माता अशा मंदिरांचं दर्शन आजपर्यंत आपण घेतलेलं आहे. तर सहाव्या दिवशी satvai मातेचं दर्शन घेतोय आपण. हे मंदिर आळंदीपासून नगर रोडला जाण्याकरता एक मधून रस्ता जातो, मरकळ रोड. या ठिकाणी एक दोन गावं लागतात, एक म्हणजे सोळू आणि दुसरं म्हणजे धानोरे. या दोन गावांच्या वेशीवर खिंड आहे, त्या खिंडीत आहे मंदिर आणि आजूबाजूला अत्यंत झाडी आणि थोडासा जंगलपट्टीचा भाग दिसून येतो आपल्याला. थोडक्यात निसर्गरम्य परिसर आहे. हे मंदिर अत्यंत पुरातन आहे आणि हे भव्य मंदिर परिसर आहे. या ठिकाणी उत्सव साजरे केले जातात नवरात्रानिमित्त. इथं satvai मातेचं दर्शन घेण्यापूर्वी आजच्या सहाव्या दिवशी कोणत्या देवीची पूजा सांगितलेली आहे ते आपण थोडक्यात इथं सांगतोय. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी कात्यायनीची पूजा करतात. ती एक लढवय्या आणि योद्धा देवी म्हणून देखील ओळखली जाते. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ असतो. तिचं वाहन सिंह आहे. तिचा आवडता रंग राखाडी आणि भक्त देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करतात. तर ही होती सहाव्या दिवशीची माहिती आणि आपण अखेर satvai मातेच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. इथं मोठा त्रिशूळ नजरेस पडतो आपल्या. तर पुराणांमध्ये ह्या देवीचा जास्त करून लहान मुलांशी संबंध दाखवण्यात आलेला आहे. जे नवजात शिशु बालक असतं त्यांचं भविष्य लेखन ही देवी करत असते पाचवीच्या दिवशी येऊन. ह्या देवीला सटवी, सटुआई, सटविका अशा नावांनी देखील ओळखले जाते. काही ठिकाणी नशीब देवता तिला असंही म्हणतात. तर बाळाचा जो पाचवीचा कार्यक्रम असतो काही ठिकाणी सहाव्या दिवशी आणि काही ठिकाणी बारावीला म्हणजेच 12व्या दिवशी हिची पूजा केली जाते. पूजेच्या ठिकाणी एक कोरा पांढरा कागद आणि पेन ठेवला जातो. पूर्वीच्या काळी टाक ठेवायचे आणि एक जुना समज आहे की satvai देवी कोणत्याही रूपाने येऊन त्या बालकाचे विधिलिखित लिहिते त्या कागदावरती, जे की आपल्याला दिसू शकत नाही. या देवीचं दर्शन आणि मंदिरातील घटस्थापना दिसून येते आपल्याला. जास्त करून मराठवाड्यातील ग्रामीण भागात या देवीची पूजा जास्त प्रचलित आहे. तिकडे अनेक गावांची ग्रामदेवता देखील हीच आहे. ह्या देवीची सहसा मंदिरं नसतात, फक्त आडोशाला कुठेतरी हिची स्थापना केलेली असते. पण या ठिकाणी मोठं आणि भव्य मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. satvai माता देवीचा दैत्य या ठिकाणी आपण बघू शकतो.
या देवीचं माहेर मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात आहे आणि जास्त काळ भ्रमण तिचं त्याच ठिकाणी असतं. झोपेत जी मुलं हसतात ना, त्या बाळाला satvai हसवते असं देखील जुनी लोक आपल्याला सांगताना दिसतात. तसेच या देवीला नशीब देवता, भाग्य देवता, मृत्यू देवता, आयुष्य देवता आणि भविष्य देवता अशा नावांनी ओळखले जाते. तसेच मराठी साहित्यात एक म्हण आहे या देवीविषयी, सटीचा लेखाजोगा न चुके ब्रह्मदिका. म्हणजे थोडक्यात सटवीने जे अक्षर लिहून ठेवली त्याची फेड ब्रह्मदेवाला देखील चुकत नाही. तसेच हिंदू पुराणांमध्ये ब्रह्मदेवाची बहीण म्हणून देखील या देवीला ओळखले जाते. ह्या देवीचं कार्य आणि दैविक अधिकार पुढील प्रमाणे आहेत. पहिलं म्हणजे मनुष्याचे नशीब लिहिणे किंवा पुसणे. दुसरं म्हणजे मनुष्याचे आयुष्य कमी करणे किंवा वाढवणे. त्याच्या जन्म मृत्यूची नोंद करणे हे तिसरं होतं. चौथं म्हणजे आयुष्य कमी जास्त करणे. पाचवं आपल्या भक्तांचे रक्षण आणि संरक्षण करणे. तसेच सहावं मनुष्याच्या जीवनात संकट द्यायचे काम सुद्धा ही देवी करत असते. तसंच सातवं कार्य म्हणजे समाजातील वाईट लोकांना दैविक मृत्यूदंडाची शिक्षा देऊन हृदयविकार घडवून आणणे किंवा दैविक अपघात घडवणे. आणि आठवं आणि शेवटचं कार्य म्हणजे पृथ्वीवरील लोकांच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखा नोंद करून त्यास त्या संवर्गातील देवी देवतांना ही देवी कळवत असते. तसंच संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेतलेली आहे, मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. तर अजून 3 दिवस राहिलेले आहेत आणि 3 वेगवेगळ्या मंदिरांचे देवींच्या व्हिडिओ येणार आहेत. तर त्यासाठी एकादशी वारी YOUtube चॅनलला Subscribe करून ठेवा नवीन लोकांनी आणि बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त देवीची माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगू शकता. उद्या एक नवीन मंदिराचा व्हिडिओ येऊन जाईल. तोपर्यंत रामकृष्ण हरी, आई राजा, उदे उदे.